मार्केट यार्ड परिसरातून एकाला केली अटक, नशेच्या गोळ्या केल्या जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी नशेच्या गोळ्यांवर कारवाई करत एकाला अटक केली आहे. जुनेद शब्बीर शेख, वयवर्ष तेरा, राहणार हंगडगल्ली, बुधवारपेठ, मिरज असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्याकडून तब्बल अठरा हजार रुपये किमतीच्या नशेच्या गोळ्याचा माल पोलिसांनी हस्तगत केलाय. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील मार्केट यार्ड या ठिकाणी एकजण नशेच्या गोळ्या विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला व संशयित जुनेद शेख याला नशेच्या गोळ्यासह ताब्यात घेण्यात आले. जुनेद शेख यांच्याकडे मिळून आलेल्या औषधी गोळ्या व या डॉक्टरांच्या सल्ल्याविना घेतल्यास त्याचा मानवी जीवितास व शरीरास अपायकारक परिणाम होतो. सदर औषधांमुळे मानवी मेंदूवर गुंगीकारक परिणाम होतात असं पथक सोबत असलेले औषध निरीक्षक राजेंद्र कारंडे यांनी माहिती दिली. याबाबत त्याकडे कोणत्याही प्रकारची चिठ्ठी अथवा त्यांचं बिल विवरण नसल्याचं आढळून आलंय. सदरच्या गोळ्या या जादा दरानं नशा करणाऱ्या व्यक्तींना विकत असल्याची माहिती दिली. सदरच्या गोळ्या तो मिरजेतील एका मेडिकलमध्ये काम करत असताना कोणालाही न सांगता, खबर न देता त्यांनी घेतल्या असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. सध्या तरी सांगली जिल्हा पोलीस दलाकडून नशेच्या गोळ्या, औषधे, इंजेक्शन विक्री आणि व्यापार करणाऱ्या व्यक्तींवर जोरदारपणे कारवाई करण्यात येत असून सदरची मोहीम अशीच चालू ठेवणार असल्याचं पोलीस दलाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, औषध निरीक्षक राजेंद्र कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, अमोल एदळे, बाबासाहेब माने, बसवराज शिरगुप्पी, इम्रान मुल्ला, संकेत मगदुम, अतुल माने, अमोक सिद्ध खोत, सागर लवटे, रणजित जाधव, रोहन गस्ते, गणेश शिंदे यांनी केली आहे.